मैदान तर चालू आहे मित्रांनो, परंतु जे आहेत त्यांचं ठीक आहे, पण जे नाही आले ते येऊ नका, कारण काय आहे, इथे अं, पावसाचा अंधार आहे आणि इथे सांगू शकत नाही मैदान होईल का नाही नक्की. त्यामुळे म्हणजे मैदान तर आता सध्या चालू आहे, परंतु काही सांगता येत नाही, पावसाचं शक्यता जास्त दिसते, कारण वरती बघू शकता तुम्ही एकदम अं, अंधार आहे असा. तर जे आ- आले आहेत त्यांचं ठीक आहे, जे नाही आले ते येऊ नका, बघू बुधवारी. तर मित्रांनो भाल करांचा चंद्र देखील मैदानात दाखल झालाय, अंजपच्या पळण्यासाठी सज्ज आहे, बघू शकता तुम्ही भाल करांचा चंद्र. बघा परिस्थिती बघा ही बैलगाडा मालकांची आहे बघा, बैल आणला टेम्पो तर अख्खा भिजलो बघा तुम्ही. हा हे काय काहीच नाही हो, सुख करायला हो, सगळा गेला. केतन दादा काय विषय?
अहो काय करणार बघा ना, एवढ्या आशेने आपण लो- येतो इथे अड्ड्यामध्ये, पण या अवकाळी पावसामुळे सगळी गडबड झाली.
हा
लाखो लोकांचे मन आज निराश होऊन परत जातील घरी, हे दुःख वाटतं मला.
काय बोलायचे, पैसा गेलेला चालतो पण मन दुखला ना खेळ खतम हो, बाकी काय आहे.
मन दुखावला नाही पाहिजे, बाकी काय नाही. या आयुष्यातला आनंद आहे ना, आनंद मिस झाला आपला.
लय वाईट वाटलं हो. शरद जमून आपल्याला पलवता नाही आले, टायमावर पाऊस गेला हो.
हो ना, अर्ध्या पाठीवरून परत आणले बैल आपण.
काय बोलायचा.